शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या गोड गोड शुभेच्छा. माझ्या मिठू आणि स्वीटीसारख्या. घे घे घे, पप्पी नको मला, आहे घे घे. माझ्या म्हणजे भूक, माझा उपवास आहे आज. नालायक, घे लवकर स्वीटी. माझी स्वीटी आता दही आणि चपाती खाते. ही बघा बाई, चपाती कडक झाली बाबू तुझी, लवकर लवकर खा चल. हे मिठू, हे मिठू, मिठू तुला काय चाललंय तुझं बाबू? शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली, कशा सर्व? लाईक, फॉलो, सबस्क्राईब. हे लवकर लवकर, कोणाला मम्मम पाहिजे? स्वीटी आमची मम्मम खाते, लवकर लवकर. मिठू, स्वीटीला मम्मम दे बाबू. हा मिठू तर काय, स्वीटू बघ, स्वीटू बघ. ए स्वीटू, ए स्वीटू, ही बघा मिठूची आणि स्वीटूची मम्मा. मिठू, ए मिठू, ए मिठू, हा बघा मिठू, मम्माचा मिठू, हा मम्मा, मम्माचा मिठू आहे, मम्माचा मिठू. चल मावशी आली, कचरा द्यायचं. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ. मंदिरात जायचं आहे मम्माला अजून. चल चल लवकर मंदिरात जाऊया. बाय बाय, शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. चला मम्माला मंदिरात जायचं आहे आता. स्वीटीने मम्मा खाल्ला की मम्मा मंदिरात जाणार आहे आता. चल लवकर बाबू, टाटा, बाय बाय. बघा स्वीटी मम्मम खाते, मम्मा कामाला बसले, काम अर्धवट सोडून स्वीटीला मम्मम दिला. चला बाय बाय, टाटा आणि तुम्हाला शुभ सकाळ. मिठू, स्वीटू आणि मम्मा. घे लवकर, चलो बाय. खा लवकर बाबू.